Hey everyone, welcome to the first episode of Sugran Maitrini. आणि आज मी करते फर्स्ट एपिसोड माझी मैत्रीण कल्पना ताईसोबत. तर प्लीज welcome कल्पना ताई. हाय कल्पना ताई.
हाय,
तर आज तू आपल्याला कोणती रेसिपी शिकवतेस?
मी आज करणार आहे गुळाचा शिरा.
हो, आपला फर्स्ट एपिसोड आणि फर्स्ट आपली गोड रेसिपी. तर चला मग शिकूया कल्पना ताईचा गुळाचा शिरा. ओके, कल्पना ताईने ऑल सेट करून ठेवलंय. कल्पना ताई, आपल्याला सांगशील काय काय साहित्य आहे?
एक वाटी रवा आहे, एक वाटी रवा, अर्धी वाटी गूळ, एक वाटी साजूक तूप, केशर आणि ड्रायफ्रूट.
ओके.
आता आपण रवा भाजणार आहोत.
कल्पना ताई, मी पण खूप वेळा शिरा करते, पण मी साखरेचा करते, म्हणजे गुळाचा शिरा मी तर पहिल्यांदाच ऐकलंय तुझ्याकडून.
हो का? मी नेहमी गुळाचाच करते, कारण साखरेमुळे कसं थोडे प्रॉब्लेम्स होतात.
हा ना या.
हल्ली कसं आजार खूप वाढलेत,
हा, ते तर बरोबर आहे. आणि आमची कल्पनाताई फार डाएट कॉन्शियस आहे, <laughs> म्हणजे तिच्या वयात एवढं मेंटेन राहणं म्हणजे बापरे, माझी तर आयडियल आहे बाबा ती.
डायबिटीज वगैरे.
मी पण तिच्या वयात तिच्यासारखी असली पाहिजे.
होणार ना, का नाही होणार? करायचं आपण हेल्थसाठी आपण प्रयत्न करायचे, घरातलंच खायचं.
आणि ओट्सच्या रेसिपीज खायचे, <laughs> गुळाचे खायचे,
हा, गुळाचे खायचे, ओट्सचे खायचे, सोयाबीन असं सगळं खायचं. आपला रवा आता भाजून झालेला आहे, पाहू शकता.
थोडासा गोल्डन करायचा ना, नॉर्मली आपण शिऱ्याचं करतो तसं.
हां, हम्म. आता मी थोडा तो काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. मी आता तूप घालणार आहे, गरम करणार आहे.
अच्छा, हे पण पद्धत वेगळी आहे तुझी, कारण मी तुपातच भाजते रवा.
हो का?
हां.
मी तुपात भाजणार, पण थोडं नंतर भाजणार. आधी सगळं हे ड्रायफ्रूट टाकायचे, गरम करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया, तळून घेतल्यासारखं. कच्चापणा असतो तो निघून जातो त्याच्यामधला.
अच्छा, नाही तर काय काय लोक नॉर्मली वरतून टाकतात फक्त किंवा मिक्स करतात शिरा बनल्यावर.
हा, ते छान. हा,
काय काय ह्याच्यात? काजू, बदाम आणि
मनुका आहे, पिस्ता आहे. आता आपण रवा टाकणार आहोत त्याच्यामध्ये भाजण्यासाठी. आता आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ घालूया.
चांगलं गरम झालं पाहिजे पाणी.
पूर्ण वितळायचं का? म्हणजे त्याच्यात मला वाटलं ह्याच्यातच गूळ वगैरे सगळं एकत्र आणि मग ते पाणी वरून टाकायचं असं.
हा वितळायचं नाही, गूळ वितळला ना की मग ह्याच्यामध्ये तो अर्धा चमचा वेलची पावडर. पाणी पण उकळून झालेलं आहे, गूळ वितळला आहे पूर्ण. पाहू शकता पूर्ण वितळला. गॅस बंद करायची आणि याच्यामध्ये स्लो. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही पाणी घालणार त्यावेळेस उडण्याची शक्यता असते, भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक पाणी ओतायचं. असं झाकण ठेवून असं ओतून द्यायचं, कारण ते उडत असतं पाणी.
वाव वाव, खूप छान वास.
आता पाच मिनिटासाठी आपण असंच गॅस स्लोमध्ये ठेवून देऊ, झाकण लावून ठेवून देऊ.
आणि ताई, तुझ्या शिऱ्यामध्ये काय सिक्रेट इन्ग्रेडियंट वगैरे आहे का?
हो आहे ना, दाखवते,
काय आहे बरं तो? तू आम्हाला सांगणार नाहीयेस का?
सांगणार ना, का नाही सांगणार. हे आहे केळ.
सिक्रेट इन्ग्रेडियंट आपलं केळ.
हा
हो, अशा केळाचे बारीक काप करून टाकायचे.
हा टाकायचे, डिपेंड आपल्यावर असतं, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकायचं, पण ह्याच्याने टेस्ट खूप छान येते, खूप मस्त लागतं.
ओके. आता शिरा खूप छान दिसतोय, खूप छान खमंग सुटलाय वास त्याचा. ताई अशा भरपूर भरपूर खूप वेगळ्या वेगळ्या रेसिपी बनवत असते, ओट्सच्या पण बनवत असते, डाएटच्या पण बनवत असते.
परत झाकण. हा
आज तिने वेळात वेळ काढून माझ्यासाठी ही रेसिपी बनवली, आपल्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी खास आपल्या मैत्रिणी.
आपल्या मैत्रिणीसाठी वेळ काढायचाच असतो.
नाहीतर ताई तशी खूप बिझी असते एरवी, ती एक बिझनेस विमेन आहे, तिचा स्वतःचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे तिला काही टाइम नसतं.
हा माझा स्वतःचा बिझनेस आहे.
पण आज तिने वेळातून वेळ काढून बनवलं त्याबद्दल thank you ताई, की तू मला वेळ दिलास तुझा एक, एक दोन तास. बाकी तुला काय आवडतं गोडमध्ये ताई? हा तर शिरा झाला, पण हा तर तुझ्या घरच्यांना आवडतो तुझ्या हातचा, पण तुला काय आवडतं गोडमध्ये? तू बनवलेलं किंवा बाहेर कोणी बनवलेलं
मला सगळेच पदार्थ आवडतात गोड, सगळे सगळे.
गोडमध्ये? तू गोड खातेस?
श्री हा श्रीखंड
हो, मला वडा खायला आवडतोय.
त्याला पण शॉक बसला की हे काय करते, कारण की एवढी एवढी डाएट कॉन्शियस ही कल्पना ताई म्हणते की मी सगळं गोड खाते.
आपण थोडंसं केशर घेऊया.
अच्छा, केशर टाकलंय तिने, नाहीतर आपल्या गो गप्पांमध्ये ते व्हायचं सांगायचं.
हां, थोडंसं टाकलंय. हां,
तुला सगळे गोड पदार्थ आवडतात, मग तू एवढं डाएट पण फॉलो करते, तू सगळं गोड पण खाते, मग तू कसं काय एवढं सगळं करते?
हो खाते. मॅनेज करायचं, आपल्याला आवडतं ते खायचं.
एरवी दिवस डाएट करायचं असं.
हां, महिन्यातून एकदा खायचं, पंधरा दिवसातून एकदा खायचं, मनसोक्त खायचं.
हो, हेच करायचं तुझं, फिट राहायचं, एकदा खायचं, बाकीचा दिवस डाएट करायचं.
हां, डाएट करायचं.
आमची एक मैत्रीण आहे एकदम ह्याच्या उलट, बाकीच्या दिवस खायचं, एकदा खायचं.
<laughs> हां
तिच्यासोबत पण लवकरच आपण व्हिडिओ टाकूयात, बघूयात ती काय बनवते म्हणून.
हां.
चांगली व्हिडिओ बनते. मला पण टेन्शन आलेलं की फर्स्ट व्हिडिओ आहे, कशी बनेल कशी बनेल.
हा, मी पण विचार केलेला सोयाबीनचे कटलेट्स बनवायचे आणि ओट्सचे.
हा,
मग नंतर विचार केला की नको, आपण गोड शिराच बनवूया, गुळाचा शिरा बनवूया. माझ्या मुलाच्या पण खूप अपेक्षा असतात की मम्मी आज हे बनव, मम्मी आज ते बनव, पण फुल डाएटवाले असतात. माझ्या रेसिपीज डाएटवाले असतात.
हो,
कधीतरी मग हे असतं, पण हेल्दी आणि डाएटवाले असतात. आपला शिरा झाला आहे,
वाव, शिरा रेडी झालाय. आता आपण सर्व करूया.
आता आपण काढूया. ह्याच्यामध्ये आपण वरून थोडंसं पिस्ता काजू लावून देऊया.
ओके, तर आता रेडी आहे आपला गुळाचा शिरा.
आपला गुळाचा शिरा.
वाव, किती छान, किती छान दिसतोय ताई, तुझ्यासारखाच तो.
हो का?
<laughs> मग आता मला तू खायला देणार आहेस का?
Thank you.
फक्त मला रेसिपी.
हा म्हणजे काय नाही ग, खायचं आपण दोघींनी खायचं.
वाव, चला खाऊया. शिरासोबत ताईने मला कटलेट पण केलेत. त्याची रेसिपी आम्हाला टाइम नाही मिळाला काढायला, है ना?
हा.
तर अशा प्रकारे खूप छान रेसिपी आणि खूप छान गप्पा झाल्या कल्पनाताईसोबत. आता भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये दुसऱ्या मैत्रिणीसोबत. Hare Krishna. If you like my recipes and videos, please like, share, subscribe and don't forget to click on the bell icon so you will get notify when I am online. Thank you for watching.